कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन लवकरच पुढील निर्णय घेणार, माजी आमदार दिलीप माने. माने परिवाराशी एकनिष्ठ असलेल्या सोलापूर शहरातील कार्यकर्त्यांची एक बैठक शहरातील मांगल्या या सभागृहात घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपापली मनोगते मांडली. पुन्हा वरिष्ठांशी चर्चा करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन दोन दिवसात पक्ष ठरवून निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार दिलीप माने यांनी शहरातील कार्यकर्त्यांच्या बैठकीत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी नागेश बिराजदार, अप्पासाहेब काळे, सरपंच हरिश्चंद्र राठोड, पृथ्वीराज माने, शिवा होसाळे, श्रीकांत मेलगे पाटील, माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्यासह शहरातील माने समर्थक कार्यकर्ते आणि महिलांची उपस्थिती होती.
निवडणूक आपल्या देशामध्ये सुरुवात झालेली आहे. त्यानिमित्ताने मी मागच्या पाच वर्षामध्ये कुठल्याच पक्षामध्ये सक्रिय नव्हतो. सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व बंधू, सर्व सहकारी त्यांच्या इच्छा होती की कुठल्या तर आपण पक्षात प्रवेश करून आपली सुरुवात करावी. त्यामुळं सकाळी आम्ही काही कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. आजही आमच्या सर्व मित्रांना, कार्यकर्त्यांना आता संध्याकाळी शहरातल्या लोकांना बोलवलं आणि सगळ्याचे मनोगत आम्ही ऐकलं. मनोगतानंतर आम्ही सगळ्याशी अजून एकदा जवळच्या काही लोकांशी, कार्यकर्त्यांशी बसून आम्ही एक दोन दिवसात निर्णय घेणार आहे. ते निर्णय घेणार आहे, ते सगळ्याचे विचार विनिमय घेऊन घेतलं तर एक लोकांमध्ये समाधान असतं आणि त्याचा निश्चितपणे फायदा होतो. म्हणून आम्ही आज ही मिटिंग बोलवली. मोठ्या संख्येने आपणही उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्याचा आभार मानतो. आपला पत्रकार बांधवाचा पण आभार मानतो. धन्यवाद. नाही, चर्चा आहे, ती चर्चा त्या चर्चासाठीच आपण बोलवले आहे. आता नक्की काय ते उद्यापर्यंत आम्ही तुम्हाला सांगू. परत तुम्हाला बोलू, फक्त पत्रकार बांधवांना आपण बोलूया, परत काय मिटिंग बोलवायची गरज नाही. तो निर्णय आम्ही दोन दिवसात घेतो. धन्यवाद.